जळगावमधील हरिविठ्ठल नगरातील भैया पाटील यांच्या आत्महत्येच्या घटनेनंतर लग्नाचा बनाव करून अनेकांची फसवणूक करणारी टोळी असल्याचे निष्पन्न झाले असून या टोळीविरुद्ध रामानंद नगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे आत्महत्या करणाऱ्या भैया पाटील यांची मुलगी गायत्री पाटील हिचाही या टोळीत समावेश असल्याचे पोलीस तपासात उघड झाले असून आठ दिवसापूर्वी या टोळीकडून गायत्री पाटील या तरुणीचे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे लग्न लावून फसवणूक केल्याचा पोलीस तपासात प्रकार समोर आला आहे. वडिलांच्या आत्महत्येनंतर अद्यापही गायत्री पाटील या तरुणीचा पोलिसांकडून शोध सुरू असून तिच्या शोधासाठी विविध पथकं रवाना करण्यात आल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी आज दिनांक दोन जुलै रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना दिली आहे. या टोळीतील दोन आरोपी मीनाक्षी जैन व अक्षय ठाकूर या दोन जणांना पोलिसांनी यापूर्वीच भैया पाटील यांच्या आत्महत्या प्रकरणात अटक केली असून लग्नाचा बनाव करून फसवणूक केल्याच्या गुन्ह्यात गायत्री पाटील, सुजाता ठाकूर व धनश्री नामक महिला ही अद्यापही फरार आहे. या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात.
सर, बनावट विवाह प्रकरणाचं एक रॅकेट समोर आलेलं आहे, काय प्रकरण आहे?
दिनांक एकोणतीस तारखेला पोस्टे रामानंद नगर येथे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. त्या गुन्ह्यांच्या तपासामध्ये आपण चार आरोपींना अटक केलेली आहे. त्यात एक सचिन अडकमोर, मीनाक्षी जैन आणि कोल्हापूरचे दोन गंगा आशिष गंगाधरे आणि अप्पास गंगाधरे त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. सदर तपासादरम्यान सदर आरोपितांची कडे चौकशी करता तसेच इतर जे आरोपी याच्यामध्ये समाविष्ट आहे त्यांचे मोबाईलचे डिटेल्स काढल्यानंतर यामध्ये सदर जी मिसिंग मुलगी आहे या मुलीचा वापर करून त्या मुलीचा सहभाग घेऊन यातील काही महिलांनी ब बनावट विवाह लावायचा आणि त्यांच्याकडून पैसे मिळवायचे अशा प्रकारचे चिटिंग केल्याचे प्रकार समोर निष्पन्न झालेले आहे. त्या अनुषंगाने तपासात अजून एक माहिती मिळाली आहे की गंगाखेड परभणी या ठिकाणी देखील यांनी अशाच प्रकारचा एक विवाह आत्ता लावलेला आहे आणि त्याच्यात देखील संबंधित इसमाची पैसे घेऊन फसवणूक केल्याची माहिती मिळालेली आहे. त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. सदर मुलगी ही मिसिंग असून तिचा देखील शोध सुरू आहे. तिचा गंगाखेड येथे शोध घेतला गेला, जालना येथे शोध घेतला गेला, अजूनही तिच्या ट्रॅकवर आम्ही आहोत, पथके रवाना आहेत.
त्यामध्ये किती जणांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत? जी मुलीच्या संदर्भात तक्रार होती तिच्या विरोधातही गुन्हा दाखल आहे का? तिचाही सहभाग यामध्ये आहे का?
या प्रकरणामध्ये एक रामानंद नगर पोलीस स्टेशन येथे एक चिटिंगचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये पाच आरोपी आहेत. त्या पाच आरोपींमध्ये सदर जी मिसिंग मुलगी आहे तिला देखील आरोपी करण्यात आलेला आहे.
हे रॅकेट सक्रिय असं दिसतंय चित्र पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये.
प्राथमिक तपासामध्ये हे एक रॅकेट असून यामध्ये मुलांची फसवणूक करण्याचा प्रकार प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होतो आहे.